तर मित्रांनो, आपण आता भाकरवाडीला आलो बघा. ज्या ठिकाणी पटाचा कार्यक्रम आहे, शंकरपटाचा कार्यक्रम आहे, त्या ठिकाणी आपण आलो. आणि अजून शर्यत चालू नाही झाली बघा. हे पट्टी दाखवणं चालू आहे बैलांना. तर आज वातावरण आहे सध्या या ठिकाणी. या ठिकाणी होणार आहे पट. तर हे असं वातावरण या ठिकाणी बघा. इकडं थंड घेण्यासाठी दुकानं वगैरे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आता लगेच थोड्या वेळामध्ये पटाला सुरुवात होणार आहे बघा. पहा किती पब्लिक या ठिकाणी पट बघण्यासाठी आलेली आहे. हे पहा, आपल्या गावातली मंडळी या ठिकाणी आलेली पट बघण्यासाठी. राम राम.
राम राम, राम राम. काय झालं हो?
बरं आहे, बरं आहे. तर मित्रांनो, हे बघा, या ठिकाणी भैयाचं दुकान आहे. काय काय आहे इथं?
इथं भजे, जिलेबी आहे, पापड आहे, चहा.
बर बर, चांगलं आहे.
चिवडा आहे.
भारी आहे, भारी आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, चहाच्या दुकान आहे, नाश्त्या पाण्याच्या दुकान आहे, सगळी व्यवस्था या पटामध्ये आहे बघा.
हॅलो, हॅलो, हॅलो. हा, चला सरका मला. ए, लेका, बाजूला व्हायचं जरा.
बरं आहे ना? तर असा पट आहे हा भाकरवाडीचा.
हॅलो. चला सरका चला.
चालू झाली बघा बैलगाडा शर्यत.
आता आलेली जोडी 6 सेकंद 34 पॉईंट. चांगली जोरात आलेली जोडी. आता आलेली जोडी 6 सेकंद 34 पॉईंट. आलेल्या जोडी मालकांचा सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे.
तर मित्रांनो, अशी परिस्थिती सध्या या ठिकाणी बघा.
सचिन भाऊ राठोड तुपेवाडीकर यांच्या जोडीचा नुकताच या मैदानामध्ये आगमन झालेला आहे.
पटाला सुरुवात झालेली आहे.
हे बघा, तिन्ही धावपट्टी तुम्हाला येणे जाण्यासाठी नाही, तुम्हाला येणे जाण्यासाठी इकडे गावाले वा इकडून वा आमच्या वडोदवाडीकर.
एक जोडी आपण बघितली बघा. तर मित्रांनो, हे बघा, हे समोर मंडप लावलेला आहे, गडी वगैरे लावलेली आहे. त्या ठिकाणी आपल्याला पावती वगैरे काढावी लागते व बैलजोडी आणण्यासाठी इकडं. तर आणि हे पाठीमागं इकडं दुकानं वगैरे बघा. आणि हे समोर इकडं लोक बसलेले पट बघण्यासाठी. तर हे असं वातावरण आहे सध्या. ते पलीकडे साईडनं सुद्धा लोक बसलेले बघा, शंकरपट बघण्यासाठी, बैलगाडा शर्यत बघण्यासाठी. तर चला आणखीन तुम्हाला इकडं समोर काही बैल वगैरे असेल, चांगली जोडी असेल तर दाखवतो. तर मित्रांनो, हे बघा, या ठिकाणी पट्टीवर इथं सेन्सर लावलेलं आहे.
आता बैल नाही पिन उडून आता बैल इथं लावा, बैल गेले का पिन उडून आता.
हा बरं, हे बघा, आता हे बैल गेला का ही पिन उडून बघा. तर असं सिस्टम आहे. आणि ही पिन उडाली का लगेच तिकडं सेकंद चालू होतं बघा गाड्या इकडं. तर अशी व्यवस्था केलेली आहे बघा शंकरपटाची भाकरवाडीकरांनी. तर चला इकडं आणखीन जोड्या बघू आपण समोर. इकडून सुरुवात होती बघा शर्यतीला. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा आता इथं तयारी चालू आहे. आता इथून हे बैलगाड्याचा शर्यत चालू होईल बघा. इथून असे हाणत हाणत नेते समोर ते तिकडं.
पाणी करा, पाणी करा,
येईन ते अंगावर. <laughs> आपली आणली का जोडी?
ते छाती बाय निघली बाय.
मागवा हरी बुजर.
ओके, शूटिंग ये आपलं
सुनील बोचरे.
सुनील बोचरे युट्यूबवर आहे का?
हा हा, यूट्यूबवर.
आम्हालाच घ्या मग थोडंसं, आम्ही पण येऊ.
बरं बरं, आले आले.
पुरे आले पाहिजे मग. नाही झाले.
बाय.
अच्छा बापरे, आपलं कॅमेरे. शिवा.
तर मित्रांनो, हा आमच्या गावामधलाच बैल आहे बघा. पटावरचा बैल आहे हा गोर्रा आणि शिवाजी बोचरे यांचा हा गोर्रा आहे, पटावरचा आहे. याआधी पण 2-4 वेळेस हा हाणला होता. आणि आता आपण प्रत्येक शर्यत या बघणार आहोत, कसं चालतो काय चालतो, सगळी शूटिंग याची आपण घेणार आहोत. आणि ज्यांना पण योग्य वाटला हा बैल त्यांनी आम्हाला मेसेज करावा, आमच्याशी संपर्क करू शकता. ज्यांना हा बैल योग्य वाटला. विक्री आहे. आणि किंमत काय आहे शिवाजी भाऊ?
नंतर सांगू.
बरं बरं, एकदा बैल पाहिल्यानंतर ते सांगणार आहे.
बरोबर आहे, असंच राहू त्याला. या लवकर.
दिली दिली पावती दिली दिली.
तुमच्या डोकं झाला नाही का? बैल कोणते आहे ते?
वाटलं ते माणूस गोड गेला वगैरे आपल्या.
त्याला छाती नाही महाराज. चल छाती.
मग बरं आहे का?
बरे बरे.
मी साईडला साडू तू दिन तास जायचं ठेवून.
मारायचं आहे का? थांब तू, त्याला नको मारू. थांब ना, अजून लाईन क्लिअर नाही झाली.
सर्व जुने पट शोके यांचा जोड सज्ज झालेला आहे. संजय आणि राजा. चला लाईन क्लिअर करतो एकदा पुन्हा. थांबा, लाईन क्लिअर होता एकदा. हा राईट.
तर मित्रांनो, आपण हे आता बघितली ही आप्पा भाऊची बैलजोडी होती बघा, तर चांगली धावली. तर चला आता दुसरी जोडी बघू आपण.